हिरव्या पालेभाज्या आपण निरोगी आरोग्यासाठी आहारामध्ये घेतल्याच पाहिजे आणि त्यातलीच एक मेथीची भाजी आपण वेगवेगळ्या प्रकारे बनवतो. कधी सुकी मेथी बनवतो तर कधी रस्सा भाजी. त्यातलीच एक आपण लसूणी मेथी बनवणार आहोत, एकदम ढाबा स्टाईल घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण बनवूया. खूप सोपी डिश आहे. आपण हॉटेलच्या भाज्या घरच्या घरी तयार करून खाऊ शकतो, हॉटेलवर जायची सुद्धा गरज नाही आपल्याला. त्यासाठी एक मेथीची जुडी घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही, एकदम अशी हिरवीगार अशी. आणि आता आपण ही निवडून घेऊया. पाहू शकता अजिबात किडकी वगैरे नाही आहे. आता छान प्रकारे आपण ही निवडून घेऊया मेथी. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने याचे शेंडे घ्यायचे आहे आपल्याला आणि थोडासा देठसुद्धा घ्यायचा आहे. देठामध्ये सुद्धा खूप सारे जीवनसत्व असतात, त्यामुळे मी थोडासा कवळा देठ घेत आहे. आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपली भाजी ही निवडून झालेली आहे. आता आपण ही स्वच्छ धुवून घेऊया आणि धुवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण कापून घेऊया. धुतल्यानंतरच आपल्याला कापायची आहे भाजी, आधी आपल्याला कापायची नाही आहे. कापून झालेली आहे आणि आता आपण लगेच बनवायला घेऊया. कशी बनवायची आहे ते, त्यासाठी एक पॅन ठेवलेला आहे गरम करायला गॅसवरती. त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. अर्धी वाटी तेल टाकलेलं आहे, छोटी अर्धी वाटी. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये अख्खा लसणाचा गाठा घेतलेला आहे आणि पाकळीसुद्धा अख्ख्याच घेतलेल्या आहे. तुम्ही थोडेसे चिरूनसुद्धा घेऊ शकता. आता याचा रंग बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता. लसूणी मेथी म्हटल्यावर आपल्याला लसण जास्तच लागणार आहे. आता यामध्ये आपण जी कापून घेतलेली भाजी आहे ती टाकून द्यायची आहे. खूप आपल्याला कलर चेंज नाही करायचा, थोडासा कच्चेपणा त्याचा घालवायचा आहे. आणि भाजी यामध्ये आपण अशी मिक्स करून घेऊया लो फ्लेमवर. गॅस वाढवायचा नाही, नाहीतर करपेल आपली भाजी. आणि दोन ते तीन मिनिटे आपण ही भाजी शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण दुसरं वाटण तयार करून घेऊया. भाजी शिजेपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण वाटण तयार करूया. त्यामध्ये घेतलेला आहे एक छोटी वाटी शेंगदाणे भाजलेले, सालं काढून घेतलेले आहे त्याचे, आणि त्याच वाटीने डाळवं घेतलेलं आहे म्हणजे फुटाण्याची डाळ, आणि अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे भाजलेले. हे सर्व साहित्य भाजलेलं आहे आणि याची थोडं पाणी टाकून आपल्याला अशा पद्धतीने पेस्ट बनवायची आहे, मस्त एकदम बारीक पेस्ट. तोपर्यंत आपली भाजीसुद्धा छान शिजलेली आहे. आता एका डिशमध्ये आपण ही भाजी काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये आपण भाजी फोडणी द्यायची आहे. त्यामध्ये तेल टाकून घेऊया. राहिलेलं अर्धी वाटी तेल टाकून दिलेलं आहे आणि तुम्हाला एवढं तेल आवडत नसेल तर तुम्ही कमीसुद्धा करू शकता तेल. आता यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे, छान अशी मोहरी तडतडलेली आहे. आता यामध्ये टाकूया जिरं. जिरं छान फुलू द्यायचं आहे आपल्याला. आणि आता यामध्ये आपण कापून घेतलेलं लसण टाकायचं आहे. लसणाच्या पाकळ्या मी कापून घेतलेल्या आहे थोड्या जाडसर. आणि तुम्हाला एवढं तेल नसेल वापरायचं तर तुम्ही कमीसुद्धा वापरू शकता. हॉटेलच्या भाजीला तेल जास्तच असतं, आपण हॉटेल स्टाईल बनवणार आहोत त्यामुळे जास्त तेल वापरलेलं आहे मी. आता लसणाचा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये आता आपण कापलेला कांदा टाकूया. एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे बारीक. कांदा तेलामध्ये एकदा मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे कांदा लवकर भाजतो झटपट असा कमी वेळात.
आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कांदा आपला भाजलेला आहे. खूप आपल्याला असा ओव्हरकुक नाही करायचा, आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचा आहे. म्हणजे अजून आपण दुसरं साहित्य टाकल्यानंतर जास्त ओव्हरकुक होतो कांदा, त्याच्यामुळे फक्त कच्चेपणा घालवलेला आहे. आणि त्यामध्ये एक टोमॅटो टाकून घेतला. टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यावरती झाकण ठेवू आणि लो फ्लेमवर आपण हा टोमॅटो शिजवून घेऊया. आणि दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता छान असा टोमॅटो मऊ झालेला आहे. आता पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. आपण यामध्ये दोन सुक्या लाल मिरच्या टाकून घेऊया. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडेल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि आपण मिक्सरला बारीक केलेली पेस्ट आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घेऊया. कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये पेस्ट पूर्ण आधी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला अशा पद्धतीने. आता ही पेस्ट पूर्णपणे यामध्ये मिक्स झालेली आहे. आता आपण मसाले टाकून घेऊया. तुमच्या आवडीचे कुठलेही तुम्ही मसाले घेऊ शकता. यामध्ये टाकलेले आहे मी अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, किचन किंग मसाला एक चमचा आणि वऱ्हाडी मसाला घातलेला आहे एक चमचा. तुमच्या आवडीचे कुठलेही तुम्ही मसाले घेऊ शकता. आता पूर्ण मसाले यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढा मसाला राहिला असेल त्यामध्ये थोडंसं मी गरम पाणी टाकून घेतलं आणि तो यामध्ये टाकून दिलेला आहे ते पाणी. आणि या भाजीमध्ये आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे, चवही छान येते आणि रंगही छान येतो. त्यामुळे आता हे मिक्स करून घेऊया आपण छान. आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आधी आपण थोडंसं कांद्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे बघून मीठ घाला. मीठ टाकल्यावर आपण पुन्हा एकदा मिक्स करूया आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. यावरती तुम्ही झाकणसुद्धा ठेवू शकता, म्हणजे लवकर आपलं तेल सुटतं या मसाल्याला. आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवर छान असा खमंग आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे मंडळी. आता हे मिक्स झालेलं आहे. दोन मिनिटे आपण झाकण ठेवूया, म्हणजे छान असं तेल सुटतं. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता छान असं एकदम बेस्ट तेल सुटलेलं आहे या आपला मसाल्याला. पुन्हा एकदा मिक्स करायचं. खूप छान मेथी मसाल्याची रेसिपी घरीच तयार करता येते मंडळी. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने रेसिपी करून बघा मेथी मसाला. आता यामध्ये आपण जी मेथी परतून घेतलेली आहे ती यामध्ये टाकून द्यायची आणि पुन्हा मिक्स करायचं. साईडला गरम पाणी ठेवायचं आहे, म्हणजे गरम पाण्याने चव छान येते. गरमच पाणी वापरा भाजीमध्ये. आता भाजीमध्ये टाकूया आपण सिक्रेट साहित्य, त्याने भाजीची चव दुप्पट वाढते. थोडासा चाट मसाला आणि थोडीशी आमचूर पावडर टाकायची आहे आणि कसुरी मेथी टाकायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे मंडळी. खूप छान याची चव लागते हे तीन साहित्य टाकल्यामुळे. आपण मिक्स करून घेऊया आणि गरम पाणी यामध्ये तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ आवडते त्याप्रमाणे तुम्ही गरम पाणी यामध्ये घालू शकता. आणि पाणी टाकलेलं आहे मी आणि पाणी टाकल्यानंतर आपण पुन्हा मिक्स करायचं.
आणि मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि पुन्हा मिक्स करून घेऊया. आणि भाजीला छान तर्री येण्यासाठी थोडा वेळ तुम्ही यावरती झाकणसुद्धा ठेवू शकता. दोन ते तीन मिनिटे शिजवून नंतर आपली लगेच भाजी ही तयार होते मंडळी. आता यावरती मी झाकण ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. दोन ते तीन मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. एक नंबर अशी आपली lasooni methi तयार झालेली आहे ढाबा स्टाईल. मंडळी, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ते शेजारचं बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत रेसिपीचे अपडेट येईल. आता आपण ही भाजी एका डिशमध्ये काढून घेऊया. एक नंबर लागते मंडळी, तुम्ही भाकरीसोबत खा किंवा चपातीबरोबर, खूप छान ही भाजी लागते मंडळी. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून बघा आणि तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा मंडळी. आणि बाजारातून मेथीची भाजी आणल्यानंतर तुम्ही या प्रकारे lasooni methi करून बघा मंडळी. आजची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच मस्त छान झणझणीत चमचमीत टेस्टी भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.